गांधी तीर्थ, निसर्गाच्या सानिध्यात महात्मा गांधींच्या जीवनावरील जगातील पहिले मल्टीमीडिया म्युझियम. आजच भेट द्या गांधी तीर्थ, जैन हिल्स, जळगाव. अधिक माहितीसाठी W W W dot Gandhi foundation dot net वर व्हिजिट करा.
जळगाव लोकसभेत स्मिता वाघ यांना उमेदवारी मिळाल्यानंतर नाराज असलेले विद्यमान भाजपचे खासदार उन्मेष पाटील हे ठाकरे गटात जाणार असल्याची चर्चा सुरू होत्या. अखेर या चर्चांना पूर्णविराम मिळाला असून उन्मेष पाटील हे ठाकरे गटात प्रवेश करणार असल्याचे निश्चित झालं आहे. उद्या दुपारी बारा वाजता मुंबईत मातोश्रीवर उन्मेष पाटील हे त्यांच्या कार्यकर्त्यांसह शिवसेना ठाकरे गटात प्रवेश करणार आहेत. उन्मेष पाटील यांनी गेल्या काही दिवसांपूर्वीच उद्धव ठाकरे यांची भेट घेतली होती. गेल्या काही दिवसांपासून त्यांच्या प्रवेशाच्या हालचाली सुरू होत्या. आज पुन्हा उन्मेष पाटील यांनी सुरुवातीला संजय राऊत व त्यानंतर उद्धव ठाकरे यांची भेट घेतली. त्यानंतर त्यांचा प्रवेश निश्चित झाला आहे. उन्मेष पाटील यांच्यासोबत पारोळा येथील नगराध्यक्ष करण पवार हे सुद्धा शिवसेना ठाकरे गटात प्रवेश करणार असून करण पवार हे लोकसभेत शिवसेना ठाकरे गटाचे उमेदवार असल्याचे सांगितले जात आहे. त्यामुळे आता जळगाव लोकसभेतील राजकीय समीकरण बदलणार असून या प्रवेश सोहळ्याकडे संपूर्ण जळगाव जिल्ह्यासह राज्याचे लक्ष लागले आहे.